हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गणगणपते नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्वाची माहिती आणि पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, शिशिर ऋतू, माघ मास, कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे मित्रांनो. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. मित्रांनो, या संकष्ट चतुर्थीला सुरुवात शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रात्री 11 वाजून 53 मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती रविवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी उत्तर रात्री 2 वाजून 16 मिनिटांनी होत आहे. मित्रांनो, मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9 वाजून 48 मिनिटांनी आहे. मित्रांनो, एक महत्वाची सूचना अशी आहे की अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच आपणाला जर प्राप्त झाले तर प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका घरी किंवा दारी. केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत जप करत राहा. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्ष आणि अभिषेक युक्त सेवा रोजच्या प्रमाणे आपली होणार आहे. आपण श्री गणेश मंदिरात नाही गेलात तरी चालेल मित्रांनो. इतरांची देखील संकष्ट चतुर्थी निमित्त अभिषेकयुक्त सेवा यावेळी मात्र होणार आहे. तरी देखील वरील 5 क्रमांकाच्या नियमात आपण बसत नसल्याने आपण सकाळी अभिषेक काळात जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. अन्यथा दिवसभरात कधीही विधिवत दर्शन घ्या जर आपल्याला अभिषेक काळामध्ये हजर राहता नाही आले तर. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य जा दोन्ही वेळा. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 दुर्वांची जोडी, फुले वा फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रक्कम रोख टाकावी. मित्रांनो, बापाला एक प्रदक्षिणा घाला, बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखं काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बापासमोर ठेवा.
प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा मित्रांनो. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठन करावे. मंत्र आपल्याला वरील व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे मित्रांनो. ओम गणपते नमः हा साधा मंत्र आहे आणि ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र. मित्रांनो, आपल्या घरी आल्यानंतर अर्ध शुचिर्भूत व्हा. चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती वा फोटोची पंचोपचार पूजा विधिवत करा. चंद्रोदय देवघरासमोर आसन टाकून बसा. दीप धूप लावा. सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा. आचमन करा, प्राणायाम करा मित्रांनो. अर्थात हे सर्व आपल्याला घरी आल्यानंतर चंद्रोदयानंतर करायचे, त्या आधी नाही मित्रांनो. आजच्या पूजेचा संकल्प सोडा. आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे रविवार वासे हस्त नक्षत्रे शूल योगे बालवकर्णे संकष्ट चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्रदेवता पूजा करिष्ये. हा साधा सोपा असा हा संकल्प आहे, तो आपण सोडायचा आहे. येथे हा संकल्प संपला आहे मित्रांनो. आपल्या उजव्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या निर्माल्याच्या. मित्रांनो, आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना केली असेल तर कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा. कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा. मूर्तीला मात्र उचलू नका. श्री गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुरांची जोडी वाहा. लाल रंगाचे तत्सम रंगाचे फूल वाहा. धूप दीप 3-3 वेळा ओवाळा. अर्धचंद्राकार ओवाळा मित्रांनो. मित्रांनो, स्नानानंतर गणेशाला आपल्याला निदान कापसाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे, हे लक्षात घ्या मित्रांनो. या ठिकाणी मी सांगण्यात चुकलो आहे, कारण स्नानानंतर लगेच आपल्याला वस्त्र व्हायचे आहे, नंतर मग कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावायचे. यानंतर 21 दुर्वांची जोडी वाहा. लाल रंगाचे तत्सम रंगाचे फूल वाहा जर नसेल तर.
धूपदीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार व देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवा. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. नुसताच गणेशाला नाही दाखवायचा, तर गणेश देवघरातील सर्व देवतांना दाखवायचा असतो मित्रांनो. काही वेळा आपण असं करतो की फक्त गणेशाला दाखवतो, इतर देवतांना आपण तसंच ठेवतो. तसं नाही करायचं. कुठल्याही विधीमध्ये हा देवघरासमोर ज्यावेळेला तुम्ही नैवेद्य ठेवता, देवघरातील सर्व देवतांना तो दाखवायचा असतो. मग कुळदेव असो, कुळदेव असो, गणेश गणपती असो, इतर इष्ट देवता असो, कोणी असो. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला मित्रांनो. आता पंचायतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेश, शंकर व देवीची आरती घ्या. 3 आरत्या घ्या निदान. जर वेळ झाला असेल तर मग नुसतेच गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना घ्यावी मित्रांनो. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तांबणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना करावा मित्रांनो. मंदिरात केला असला तरी घरी तो अवश्य करावा मित्रांनो. या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असेल तेव्हा चंद्राची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. आणि उपवास करत्याने आता आनंदाने उपवास सोडायला बसावे मित्रांनो. अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा संकष्ट चतुर्थी निमित्तचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.